तब्बल सात महिने झाले साहेब, सात महिन्यापूर्वी आम्हाला पैसे देऊ राहिले. पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. पैसा आमच्या हक्काचा, अरे पैसा आमच्या हक्काचा.
निवेदन आपल्याला लोटायचं नाही होतं का यांना? आपल्याला काय काय लोटून राहिले ते मग? म्हणजे हम कायदा झाला यांचा.
कांद्याच्या खाली
कांद्यामध्ये लोटत होते का?
कांदे चालले तेव्हा चालले. कांदे कोणीच उघडले नाही.
कोणाला?
पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. Market committee, market committee, market committee.
का दोनच मिनिट थांबा ना, बाईट घ्या, बाईटच घेऊ. नाही थांबा ना, आता येऊ राहिले.
बोलला ते ओ ए माईक मा बोलला ते माईक मा बोलला.
या खाली या. थांबा, घेऊन टाकू खाली.
हो, हो. मी काय म्हणतो आता, ऐका ऐका, एक मिनिट ऐका. ऐक, लिलाव बंद केले ना तुम्ही, यांनी जर परत आता इथून चला तिकडे गेट जवळ चला. निलाव जर चालू केले तर मग नंतर बघू यांच्याकडे.
डायरेक्टर मंडळाची चर्चा इडत.
निलाव चालू करतील हे.
हा सूर्यल हा जयद्रथ, हा सूर्यल हा जयद्रथ मार्केट कमिटी इडत तिडत चर्चा होईल यांच्याशी.
त्यांनी जर निलाव चालू केले तर यांच्या ऑफिस ठेवणे ना, फोडतोड करील डायरेक्ट, मोकळं सांगतो. काय
एवढ्या लोकांच्या देखत होत्या चर्चा, यांना कळू द्या ना. यानं सात महिन्यापूर्वी किती आश्वासन दिले आम्हाला, सात महिन्यापूर्वी याने किती आश्वासन दिले एवढे कळू द्या लोकांसमोर.
हे चालू निलाव चालू करणार आहे.
बंद खोली आड बोलायचं नाही अजिबात नाही. मार्केट कमिटीच्या कुठल्याही हॉलमध्ये चर्चा होणार नाही, चर्चा होईल या खुल्या मैदानात होईल, एवढ्या शेतकऱ्यांसमोर होईल, एवढ्या डायरेक्टर मंडळाच्या समोर चर्चा करू द्या. सात महिन्यापासून याने आम्हाला उडवडीची उत्तर दिले.
अहो यांना निवेदन दिले, येईन हजाराचे येईन पोलीस हजर ठेवले.
सात महिन्यापासून आम्ही दमतोय रोज मार्केट कमिटीला, रोज रोज मार्केट कमिटीला आम्ही नऊ वाजेचा टाइम दिला, आठ वाजेपासून पोलीस बंदोबस्त येतं.
आधी आठ वाजता यांचे पोलीस येते, डायरेक्ट जाते. यांना डायरेक्ट काम नाही का?
म्हणजे आम्ही चोर आहे का?
आम्ही काम नाही
हा?
आम्ही चोर आहोत का? आम्ही पाकिस्तानवर आलो की पैसे मागायला?
गुन्हे वगैरे नाही केले आम्ही, आमच्या हक्काचे पैसे मागतोय, कष्टाचे कष्टाचे.
दोनशे बोल.
कष्ट करून माल चुकून
हा, यांनी आमच्यावाले पैशाचे आम्ही घेतले होते ना, आम्हाला दहा तारखेपर्यंत पेमेंट देऊ. काय कुठे गेले यांच्या दहा तारखे पंधरा तारखे? हा, जर यांच्याच्याला होत नाही त्यांनी राजीनामे देऊन टाकावे.
पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा. मार्केट कमिटी, मार्केट कमिटी. कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? Market committee, market committee. बसा खाली बसा.
जेवढे शेतकरी आहे सगळे खाली बसा.
कांद्याच्या शेतकऱ्यांची आम्हाला कुठली तक्रार नाही, तुमचे निलाव होतील, आमचं काहीच म्हणणं नाही. आम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला अडवायचं नाही, कारण आम्ही शेतकऱ्याच्या पोटचे आहोत, आम्ही शेतकरी आहोत. आम्हाला या प्रत्येक कष्टाची जाणीव आहे, आम्ही स्वतः शेतकरी आहे. पण आमचे सात महिन्यापासून साहेब पैसे अटकले मार्केट
काहीच म्हणणं नाही.
अडीच कोटी रुपये अटकले, हे पैसे देत नाही आम्हाला.
आमचं काही म्हणणं नाही.
सगळे शेतकरी हो.
कांद्याच्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ देऊ नका.
काय खाली
ए खाली उतरा, कांद्यावरून खाली उतरा, खाली उतरा रे, खाली उतरा. तुम्ही बसा ना, उतरा खाली. तुम्ही थांबा ना, तुम्ही थांबा,
थांबा थांबा, वरतीच थांबा, वरतीच थांबा, थांबा, तिथंच थांबा.
खाली उतरा, ए, कांद्यावरून मागचे खाली उतरा.
हो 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 हा.
उतरा रे मागचे. ए, ए, ए,
नाही, इथं एक घेतो ना मी, खाली घेऊन येतो.
एक मिनिट साहेब बरं का, एक मिनिट
काय सांगाल आजच्या संदर्भात की गेल्या अडीच महिन्यापासून आपण या या ठिकाणी आंदोलन करत आहे, तरी देखील आपल्याला न्याय मिळत नाही. तर आज खऱ्या अर्थाने तुम्ही पुन्हा एकदा हा एल्गार पुकारला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
साहेब. आम्ही तब्बल नोव्हेंबर पासून या टोमॅटो उत्पादकांचे पैसे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावमध्ये अडकलेले. वेळोवेळी प्रशासनासोबत मिटिंगा झाल्या, पोलीस अधिकारी उपस्थित होते, या मार्केट कमिटीचे सर्व संचालक मंडळ सभापती महोदय सर्व उपस्थित होते. यांच्या समोर तोडगा निघाला तर आम्ही दहा एप्रिल मार्चला देणं शक्य नाही म्हणून आम्ही एप्रिलमध्ये दहा एप्रिलला तुमचे पैसे शंभर टक्के देऊ. दहा एप्रिल आम्ही इथं आल्यानंतर ते म्हणत कुठल्याही पैशाची तरतूद झाली नाही, तीस एप्रिल पर्यंत थांबा. तीस एप्रिल उलटून गेला, तीस एप्रिलला कुठल्याही शेतकऱ्याला एकही रुपया मिळाला नाही. त्यानंतर एप्रिल मे गेला, मे मध्ये कुठली तरतूद या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किंवा आडतदार यांनी कुठलाही एकही रुपया शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिला नाही. म्हणून शेवटचा पर्याय म्हणून आम्हाला हे मार्केट पूर्ण पूर्ण परत एकदा बंद करण्यासाठी आम्हाला तयार व्हावं लागलं. आणि आज त्याचा परिपाक म्हणून आम्ही हे कांद्याचे निलाव सुद्धा साहेब बंद पाडलेले. कारण सात महिन्यापासून टोमॅटो उत्पादकांनी अपार कष्ट करून हा मार्केट कमिटीमध्ये माल विकला, त्या मालाचे जर हक्काचे पैसे मार्केट कमिटीने विकून सुद्धा जर आम्हाला मिळत नसेल तर कशावरून उद्या कांद्यावाल्यांनी सुद्धा मार्केटमध्ये माल विकून सुद्धा कांद्यावाल्यांनी सुद्धा पैसे भेटतील याची हमी काय खऱ्या अर्थानं? याच्यासाठी आम्हाला या आंदोलनाचा हत्यार उपसावं लागलंय. आणि जोपर्यंत संचालक मंडळ, आम्ही शुक्रवारी पोलीस स्टेशनला निवेदन दिले की आम्ही सोमवारी हे मार्केट बंद पाडणार आहे, तब्बल नऊ वाजताचा आम्ही टाइम दिला, आता साडे अकरा वाजत आले, एकही कृषी उत्पन्न बाजार समितीचा एखादा जबाबदार संचालक इथं येऊन या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेण्यास खऱ्या अर्थानं तयार नाही. मग आम्ही न्याय मागायचा तरी कुणाकडे? या न्यायाप्रमाणे आम्ही हे मार्केट कमिटीचा निलाव खऱ्या अर्थानं आज बंद पाडले. आणि जोपर्यंत कुठल्याही पैशाची आम्हाला जबाबदारी मिळत नाही किंवा आम्हाला पैसे मिळणार नाही तोपर्यंत एकही टोमॅटो उत्पादक, कांदा उत्पादक शेतकरी ह्या मार्केटमधून खऱ्या अर्थानं हलणार नाही. ही दिंडोरीचं प्रकरण मागे बघता साहेब, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती एका
दिंडोरीचं प्रकरण दिलं का त्यांना? नाना नाना यार नाना नाना बोलू.
इथं बोललो दोन मिनिटं दोन मिनिटं
सात आम्ही तो सर्व
हॅलो हॅलो हा ना या ना तुम्ही इथं शेतकरी वाट पाहत.
हा, इथं बोलू सगळे इथं समोर. आम्ही काय येडे बिडे आहे का?
हा
हा? त्यांना चार दिवसापासून अगोदर निवेदन दिलेलं.
तुम्ही तुम्ही इसार पावती घेऊन आल्याशिवाय आम्ही एकही शेतकरी उठणार नाही.
हलणार नाही जोपर्यंत.
हो हो या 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 तुम्ही या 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 या
हा, इथं बोला फोनवर काय सेटलमेंट करून तिकडं
चिडा चिडा त्यांना इकडेच बोलवलं.
हा, सात महिन्यापासून ऐकू राहिलाय सभापती संचालक मंडळ झोपेला होता का?
एका बाजूला पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आशिया खंडात या मार्केट कमिटीचा नंबर आहे. आशिया खंडात सर्वात मोठी मार्केट कमिटी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावला बघितलं जातं. परंतु शेजारीच दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, तिथं काही शेतकऱ्यांचे पैसे अडकले होते, परंतु त्या संचालक मंडळानं समोरच्या आडतदारची जमिनीवरती नाव लावून तिचा ताबा मिळून कृषी उत्पन्न बाजार समितीने लोकांचे पैसे देण्याची तरतूद खऱ्या अर्थानं येत्या काही काळात करणार आहे. मग जर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत एवढी मोठी असताना सुद्धा मग या शेतकऱ्यांना मार्केट कमिटीने खऱ्या अर्थाने न्याय का देऊ नये याच अपेक्षेत आम्ही आहोत.
साधारणपणे किती शेतकरी,
दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले साहेब,
किती आकडा आहे,
दोन कोटी सदोतीस लाख.
किती वेळा आंदोलन केले?
आंदोलन हे तीस तीन वेळेस आंदोलन केलं, आता हे तिसऱ्या तिसरी वेळ आली आहे आम्हाला आंदोलन करण्याची. एका बाजूला शेतकऱ्यांवरती हा देश चालतो, नेते मंडळी सांगतात हा देश कृषीप्रधान आहे. मग कृषीप्रधान देशात जर शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर आम्ही कुणाकडे जायचं? मग आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत मार्केट कमिटी संचालक मंडळीचा ठोस निर्णय इथं इथं घेऊन येत नाही तोपर्यंत आम्ही मार्केट कमिटीचा निलाव सुरू होऊ देणार नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही? अरे पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा.
त्यांना बाईट घ्यायची.
G G Marathi. G Marathi.